आजची वात्रटिका आहे देखते रहो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तीस मे दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सत्तेची मथुरा त्यांचीच आहे, सत्तेच्या गोकुळातही तेच आहेत. सत्तेची मथुरा त्यांचीच आहे, सत्तेच्या गोकुळातही तेच आहेत. उधळा गुलाल उचला सतरंजा, वर्तमान आणि भविष्यही हेच आहेत. उधळा गुलाल उचला सतरंजा, वर्तमान आणि भविष्यही हेच आहेत. वर्तमान आणि भविष्यही हेच आहेत. आळीपाळीने का होईना त्यांच्याच बापाचे राज्य आहे. आळीपाळीने का होईना त्यांच्याच बापाचे राज्य आहे. तो बघा नवा पाळणा हलतोय, रांगता रांगता युवा नेता सज्ज आहे. तो बघा नवा पाळणा हलतोय, रांगता रांगता युवा नेता सज्ज आहे. रांगता रांगता युवा नेता सज्ज आहे.
Suryakanti, Suryakant.